नमस्कार. आता रम्याला बघायला पाहुणे आलेले असतात आणि त्या पाहुण्यांसमोर रम्या सगळ्यांना सांगते की हे बघा, तुम्ही ना तुमची फॅमिली खूप चांगली आहे, पण कसं आहे ना, तुम्ही चुकीच्या ठिकाणी आला आहात, कारण माझं ऑलरेडी लग्न झालेलं आहे. एका लग्न झालेल्या मुलीला तुम्ही बघायला आलेले आहात, त्यामुळे मी तुमच्या मुलाशी नाही लग्न करू शकत. माझं ऑलरेडी लग्न झालेलं आहे. आणि ती गळ्यातलं मंगळसूत्र दाखवते, मी पार्थसोबत लग्न केलं आहे माझं, तुम्ही खरंच चुकीच्या ठिकाणी आले आहात. तुमचं आमच्या घरात स्वागत आहे, पण तुम्ही आता येऊ शकता. आता विक्रमच्या मित्राला आशिषला खूप राग येतो. आशिष म्हणतो, विक्रम तू कोणतं स्थळ दाखवलंस आम्हाला? अरे हे असं, तू तर म्हणालास हिचं लग्न झालं नाही आहे आणि ही तर म्हणते हिचं लग्न झालंय. विक्रम म्हणतो, आशिष नाही लग्न झालंय. अरे पार्थची बायको तर काव्या आहे, हिचं फक्त पार्थवर प्रेम आहे म्हणून ती अशी बोलते. तेव्हा आता आशिष म्हणतो, का ते काही असो, पण आम्हाला आता इथे एक क्षण देखील थांबायचं नाही आहे, असली मुलगी नकोच आम्हाला. असं म्हणून आशिष, त्याची बायको अनुजा आणि मुलगा प्रतीक निघून जातात. आता मात्र विक्रमला रम्याचा खूप राग येतो. विक्रम म्हणतो, मूर्ख आहेस का गं रम्या तू? त्यांच्यासमोर माझा इन्सल्ट केलास, आमची मैत्री तुटली फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. का अशी वागलीस तू आणि का खोटं बोललीस? तेव्हा रम्या म्हणते, मामा तुलासुद्धा माहीत आहे माझं पार्थवर किती प्रेम आहे. तेव्हा आता मालिनीला सुद्धा धक्का बसतो. मालिनीने विचार केलेला असतो की जर हे झालं, रम्या एकदा लग्न करून तिच्या घरी गेली तर माझ्या मुलांचे संसार मार्गी लागतील, नाहीतर ही पार्थ आणि काव्याला सारखी त्रास देत बसणार. आता मालिनीला सुद्धा मोठं टेन्शन आलेलं असतं आणि पार्थसुद्धा रागाने रम्याकडे बघत असतो आणि तिथून निघून जातो. तर आता काव्या रूममध्ये येते आणि म्हणते, खरंच मानलं पाहिजे रम्याला, तिचं पार्थवर प्रेम आहे हे तिने सगळ्यांसमोर सांगितलं, सगळ्यांसमोर कबूल केलं. मी का नाही असं सगळ्यांसमोर तेव्हा बोलली? जर मी सुद्धा अशी बोलली असते तर आज माझं आणि जीवाचं लग्न झालं असतं, आम्ही सुखाने संसार करत असतो. खरंच मानलं पाहिजे रम्याला, खरंच धडाकेबाज आहे ही मुलगी. तिने लगेच पार्थवरचं प्रेम सगळ्यांना सांगितलं. मी सुद्धा असं केलं असतं तर बरं झालं असतं, मी सुद्धा सगळ्यांना माझं जीवावर प्रेम आहे असं सांगायला पाहिजे होतं. मी रम्याला जाऊन एकदा भेटू का, तिला सांगू का मी, असं म्हणून काव्या ही रम्याच्या रूममध्ये येते आणि रम्याला म्हणते, रम्या मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा आता रम्याला धक्काच बसतो, चक्क काव्या आणि माझ्या रूममध्ये आणि माझ्याशी तिला काहीतरी बोलायचं आहे. कधी बघावं तेव्हा नेहमी चिडचिड करणारी, कधीही धड न बोलणारी मुलगी आज माझ्याशी बोलायला आली आहे म्हणून रम्याला जराशी भीतीच वाटते. तेव्हा रम्या म्हणते, बोल ना काव्या, काय झालं, ये ना तू आधी बस ना इथे. तेव्हा काव्या म्हणते, रम्या मला ना तुला हे सांगायचं आहे.
आता सांगण्यासाठी काव्या तोंड उघडणार, ती सगळं रम्याला सांगणार, तेवढ्यात तिथे जीवा येतो आणि आता जीवाकडे बघून काव्या बोलायचंच थांबते आणि ती एकटक जीवाकडे बघतच राहते. आता लगेच काव्या जे काही सांगणार होती ते सांगत नाही आणि तशीच निघून जाते. तेव्हा रम्या म्हणते, अरे रे, काय गरज होती या जीवाला आता इथे तडमडायची, ती सगळं मला खरं खरं तिच्या मनातलं सांगणार होती, आता ती नाही सांगणार. आता नशीब काव्याने रम्याला काही सांगितलं नाही, नाहीतर रम्याने नक्कीच त्या काव्याला ब्लॅकमेल केलं असतं किंवा घरातल्या सगळ्यांसमोर तिचा बॉम्ब फोडला असता. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.